माझं जीवन स्वाभिमानी आहे. मी मागणार नाही, मी मागणार नाही. मालक, आपले लेकरू उपाशी येतो. मालक, मी उपाशी हो. मालक, तुम्ही पण उपाशी. सुशेला कधीच मालकाला बोलली नाही. आताची सुशेला असती तर मालकाला पाहून काम आणलं असतं. जा पाटलाच्या कामाला, काम नाही. पण सुशेला सुदामाला कधीच बोलली नाही. पण सुशेलेनं अट्टहास धरला, मालक, देव तुमचा मित्र आहे हो, देवाला मागायला काही जाऊ नका, पण देवाच्या भेटीला जा. सुदामा म्हटला, सुशेला, तू म्हणतेस ना, तर मी आता देवाच्या भेटीला जातो. पत्नीचं ऐकलं, सुदामा निघणार. तेवढ्यात सुशेला बोलली, मालक, देवाच्या भेटीला चालले, बालपणचा मित्र आहे तुमचा. हो, मित्राच्या देवाच्या भेटीला तसं जाऊ नाही रिकाम्या हातानं. मालक, काहीतरी न्याहो. सुशेला घरात पाहू लागली, काहीच सापडत नव्हतं. काय द्यावं? साधा पार्लेजी पुडा घेऊन देण्याची ऐपत सुदामाची नव्हती. सुशिलेचे डोळे भरून आले. मालक, तुम्ही देवाच्या भेटीला चालले हो, पण देण्याकरिता काहीच नाही मालक, देण्याकरिता काहीच नाही. एका पत्राच्या खिंडीमध्ये, एका भिंतीच्या खिंडीमध्ये एक कागद दिसला. तो कागद काढला, त्याच्या जीर्ण झालेली पोहे निघाली, जाळं पडलेले पोहे निघाले. सुदामाच्या खांद्यावरती एक फाटका उपरणं होतं, रुमाल होता. ते पोहे घेतले, सुदामाच्या त्या उपरण्याच्या एका पदरामध्ये बांधले. सुदामाने ते उपरणं खांद्यावरती टाकलं. सुशेलेचा निरोप घेतला सुदामाने आणि सुदामा बिचारा गरीब ब्राह्मण कृष्ण भगवंताच्या भेटीसाठी रस्त्यानं चालला.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
फटी हुई धोती गले में लगाए। चावल की पोटली गले में दबाए। गाते गाते हरे कृष्ण चले श्याम सुंदर से मिले सुदामा।
सुदामा आपल्या पत्नीने सांगितलं, आपल्या पत्नीचा निरोप घेऊन आपल्या उपरण्यामध्ये पोहे बांधून सुदामा देवाच्या भेटीसाठी निघाला. रस्त्यानं सुदामा चालून थकला, पायामध्ये चप्पल नाही, पायामध्ये बूट नाही. जगाच्या बापाने विचार केला, माझा सुदामा बालपणीचा मित्र माझ्या भेटीला येत आहे, म्हणून जगाच्या बापानं गरुडाला पाठवलं. सुदामाला गरुडाने पाठीवरती घेतलं आणि द्वारकेच्या सीमेपर्यंत आणलं. आणि द्वारकेच्या सीमेपर्यंत येऊन सुदामाने आराम केला. सांजवेळ झाली आणि सुदामा आता कृष्ण दरबारात निघाला. कृष्ण दरबारात निघाला सुदामा. सुदामाने मुंडन केलेलं आहे, हातामध्ये काठी आहे, पोट पाठीला लागलेलं आहे. लंगडत लंगडत सुदामा भगवान कृष्ण परमात्म्याच्या दारावरती आला. दारावरती द्वारपाळ होते. सुदामा द्वारपाळांना विनंती करू लागला, द्वारपाळांनो,
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी कहाँ, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ। मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर आस करके आया हूँ। अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो,
अरे द्वारपालो उस कन्हैया से कह दो. द्वारपालांना सुदामा विनंती करू लागला, हात जोडू लागला, अरे मला जाऊ द्या. द्वारपालाने सांगितलं, प्रवेश नाही, जाऊ देणार नाही. द्वारपालाला जेव्हा सुदामा विनंती करू लागला तेव्हा द्वारपालाने सांगितलं, तू भिकारी आहेस, पाठीला लागलं तुला खायला नाही, देव द्वारकेचा राजा आहे. सुदामाचे नेत्र अश्रू भरून आले. सुदामाने सांगितलं, अरे कृष्ण माझा मित्र आहे रे, बालपणचा मित्र आहे, आज द्वारला पण माझा मित्र आहे. बालपणीचा मित्र माझा झाला द्वारकेचा राजा, माझा कृष्ण मित्र आहे, पण आज कर्मधर्म संयोगानं राजा झाला. जाऊन सांगा सख्या श्री हरीला, एकदा भेट म्हणे सुदाम्याला. द्वारपाल ऐकत नव्हते. सुदामान हात जोडले, एका द्वारपालाला विनंती केली. द्वारपालानं सुदामाची विनंती ऐकली. एक द्वारपाल सुदामाचा निरोप घेऊन भगवंताच्या गाभाऱ्यात येतो, देवाच्या महालात येतो. देव सोन्याच्या सिंहासनावर विराजमान. देवाला निरोप सांगितला. द्वारपाल सांगतो, देवा दारावरती एक ब्राह्मण आलेला आहे, पोट पाठीला लागलेलं आहे, हातात काठी आहे, मुंडन केलेलं आहे, लंगडा आहे, भस्मउटी रुंडमाळा, कपाळी गोपीचंदनाचा टिळा आहे. ब्राह्मण सुदामा सांगतो. सुदामा शब्द देवाने ऐकले.
सुनते ही
सुदामा शब्द देवाने ऐकले आणि देव पळत गेले. सुदामाला प्रेमाचं आलिंगन दिलं, मिठी मारली. देवाने सुदामाचा हात आपल्या हातात घेतला. ज्या सोन्याच्या सिंहासनावर स्वतः देव विराजमान व्हायचे, बसायचे, त्या सोन्याच्या सिंहासनावर सुदामाला बसवलं. देव सुदामाच्या पायाजवळ बसले. माझा सुदामा पैदल आला, माझ्या सुदामाचे पाय दुखत असतील, पाय शिनले असतील, म्हणून जगाचा बाप, ब्रह्मांडाचा मालक कृष्ण भगवान परमात्मा सुदामाचे पाय चपू लागले, सेवा करू लागले. पाय चपत असताना, सेवा करत असताना देवाचा हात सुदामाच्या तळपायाला लागला. तळव्याला लागल्याच्या नंतर सुदामाच्या पायामध्ये काटा रुतलेला होता. देवाला कळालं, माझ्या सुदामाच्या पायामध्ये काटा आहे. देवाने लक्ष्मीला आवाज दिला, लक्ष्मीनी, माझ्या सुदामाच्या पायात काटा आहे ग, माझ्या सुदामाच्या पायातला काटा काढायचा लक्ष्मी, सुई आण. लक्ष्मी अंदरच्या महालात सुई आणण्याकरता गेली. सुई आणण्याकरता गेलेल्या लक्ष्मीला वेळ लागला, म्हणून जगाच्या बापानं स्वतःच्या मुखानं, स्वतःच्या दातानं, स्वतःच्या तोंडानं सुदामाच्या पायातला काटा काढला. लगेच जवळ रुक्मिणी होती. जगाच्या बापानं रुक्मिणीला आवाज दिला, रुक्मिणी, माझ्या सुदामाचे पाय धुवायचे पाणी आण ग. रुक्मिणी पाणी आणण्याकरिता गेली, वेळ लागला. जगाच्या बापानं स्वतःच्या नेत्र अश्रून सुदामाचे पाय
देखी सुदामा की दीन दशा, करुणा करके चरणान धीरो, पान परत पुनः हाथ लगाया, अपने नयन के जल से पग धोए।
नेत्र अश्रून चरण अभिषेक केला. सुदामाचे डोळे भरून आले. देवा, काय तुझं वैभव आहे, तू ब्रह्मांडाचा मालक आहे, मला सोन्याच्या सिंहासनावर बसवलं देवा, माझे पाय धुतोस. देवानं सुदामाची पूजा केली, देवानं दर्शन केलं. देवाच्या 16,108 बायकांनी दर्शन बारी लावली. सुदामाचं दर्शन देवाच्या 16,108 बायकांनी केलं. सुदामा मनातल्या मनात म्हणला, घरची एकदा पाया नाही पडली, फक्त एकदाच पडली.
आणि त्या देवाच्या 16,108 कधी पाया पडणार आहे, कधी दर्शन होते? सुदामाला घाम आला, घाम फुटला. महाराज, सर्व पाद्य पूजा झाली आणि जेवणाची वेळ झाली. जगाच्या बापानं सुदामाला ताट वाढायला सांगितलं. एक ताट जगाच्या बापाने घेतलं. सुदामा आणि जगाचा बाप जेवायला बसले. जेवायला बसल्याच्या नंतर महाराज, जगाचा बाप कृष्ण परमात्मा जेवू लागले, परंतु सुदामा जेवत नव्हता. सुदामा ताटातला घास हातात घेत होता. हातातला घास तोंडात घालू का नको याचा विचार करू लागला. सुदामाला त्या घासामध्ये स्वतःचे लेकरं आणि स्वतःची पत्नी दिसू लागली. देवा, मी पक्वान्न खात आहे रे, पण माझे लेकरं, माझी पत्नी उपाशी आहे. जगाच्या बापानं भावना जाणली सुदामाची. सुदामा, का खात नाहीस? सुदामा, खाऊन घे, सुदामा, खाऊन घे. देवाचं आणि सुदामाचं जेवण झालं, हात धुतले, बाजूला बसले. देवाने सुदामाला बालपणीची आठवण करून दिली. देव सुदामाला बालपणीची आठवण विचारू लागले. विचारत असताना देवाने विचारलं, सुदामा, माझ्या वहिनीनं मला काही खायला दिलं का रे? सुदामानं सांगितलं, देवा, तुझ्या वहिनीनं काहीच दिलं नाही रे खायला. सुदामाला वाटलं देवाचं वैभव आहे, पंचपक्वानाचा बेत आताच जेवलो आणि माझ्याजवळ हे फुसके पोहे, याच्यात आळ्या आळ्या झाल्यात, याच्यात जाळं पडलं, याच्यात रुण्या आहेत आणि हे कसं मी देवाला देऊ? देव म्हणले, सुदामा, नाही आणलं? नाही देवा, मी तुझ्यासाठी काही आणलं नाही. माझ्या वहिनीनं काही दिलं का? नाही देवा, काही दिलं नाही. कृष्ण म्हणले, सुदामा, लहानपणचा स्वभाव तुझा गेला नाही रे खोटं बोलण्याचा. लहानपणी खोटं बोलला, आता खोटं बोलतोस. देवानी सुदामाच्या खांद्यावरच उपरणं ओढलं, स्वतःच्या हाताने गाठ सोडली, पोहे बघितले, पोहे घेतले, सुदामाचे पोहे घेतले आणि देवानी एक ओंजळ घेतली आणि आपल्या तोंडामध्ये
पोहे सुदाम देवाचे.
पोहे सुदाम देवाचे फकी. महाराज, सुदामाचे पोहे घेतले.
एक फक्का एक ओंजळ स्वतः खाल्ली, दुसरी तोंडात टाकणार तेवढ्यात रुक्मिणीने धरली, देवा आमच्यासाठी ठेवा. तिसरी खाणार, लक्ष्मीनं धरली. देवानं पोहे घेतले सुदामाचे, लक्ष्मीनं रुक्मिणीनं पोहे खाल्ले सुदामाचे. आता सुदामा निवांत झाला. सुदामाला कपडे केले देवाने, सुंदर कपडे केले. दुसरा दिवस उजाडा आणि सुदामाने सांगितले, देवा मला घरी जावं लागतं रे, लेकर बाळ आहे. सुदामा जाण्याकरिता निघाला, जाण्याकरिता निघाला. सुदामाच्या अंगावरती चांगले कपडे होते, ते देवाने उतरून घेतले. सुदामाने कृष्ण भगवंताचा निरोप घेतला आणि कृष्ण भगवंताहून सुदामा आपल्या पोरबंदर नावाच्या नगरीकडे निघाला. गोपाल
कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ
निघाला. सुदामाने देवाचा निरोप घेतला आणि सुदामा निघाला. सुदामा द्वारकेतून आपल्या महालाकडे निघून गेला. गोपाल कृष्ण.